दहावी बारावी बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ M S B S H S C लवकरच दोन हजार पंचवीससाठी दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. परीक्षेचा कालावधी अकरा फेब्रुवारी ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. विद्यार्थी अधिकृत website M A H A H double S C B board dot in वरून वेळापत्रक डाउनलोड करू शकतील. वेळापत्रकात सर्व विषय, दिवस, तारखा व वेळा दिल्या आहेत. S S C H S C बोर्डाचे परीक्षेचे वेळापत्रक पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी वेबसाईटवर उपलब्ध होईल. यासंबंधी अधिक माहितीसाठी महा H S S C board dot इनला भेट द्या व संपूर्ण माहिती करून घ्या. त्यामुळं दहावी परी बारावी परीक्षेच्या मुलांना एक दिलासा मिळाला आहे, अभ्यासाला कालावधी मिळाला आहे. काही दिवसातच फेब्रुवारीपासून दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाला नक्कीच अवधी मिळाला आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.
सोलापूरने मला खूप प्रेम दिले. मी इथे न आल्यास मला असं आज बारामती.
तिसऱ्यांदा सोलापुरात आलो होते, परंतु आज मोदी. आहे.